टियाकडून तुम्हा सर्वांना गोड गोड गुड मॉर्निंग व्ह्युअर. आमच्या आंघोळी वगैरे कामं सर्व आटोपली आणि आम्ही करता जेवण. या जेवण करायला. आणि टियाच्या मस्त्या काही खतम होत नाही. तिचा भाऊसुद्धा आला अंगणवाडीतून, पण ते पोरगी मस्त्याच करत होती आणि त्याला आता झोप लागत आहे. थोडा वेळ झोपत होता तर तिने अजून उठवून टाकले त्याला लात मारू मारू. आणि आम्ही मस्त्या करत होतो. तिने माझे केस सोडून टाकले टियाने.
टिया
आणि हा पण तिला काही कमी त्रास देत नाही, खूपच जास्त त्रास देते तिला पण हा.
वय साईडला हो ना, दिसू दे ना तिला. आ केस माझे आ माझे केस
तिला तो झोपू देत नाही आणि त्याला ते झोपू देत नाही, असं होतच राहते.
अच्छी आहे, गंदी आहे टिया.
आणि झोपवलं की उठवून पण टाकते.
टिया छान नाही आहे, केस पकडते हो ना वय.
छोटे मुलं राहिले दोन की.
नाही ना, छान नाही आहे.
छान आहे
तू छान आहे, वंश छान आहे, तुम्ही दोघं पण छान आहे.
तुम्ही जाणार ते ते दूध छान आहे.
हो टिया, हो हो. एक छी छी, तोंडामध्ये बोट घालते छी.
नाही छान आहे ना. दूध.
मटका मोबाईल दिसलाय का? मटकणं चालू होते या पोराचं एका.
दिवस कसे आहे तुम्ही सगळे आणि तुमच्याकडे गरमी कशी आहे? आमच्याकडे तर खूपच भारी गरमी आहे. एवढी गरमी आहे की क्या बताऊ. आणि कूलरसुद्धा काम करत नाही, एवढी गरमी वाढली आहे. प्लीज एकदम बाहेर जात नको जा. आता गेले तरी जास्तीत जास्त पाणी पित जा, कारण खूपच तापमान वाढलेलं आहे. जेवढं घरात राहिलं ना तेवढं चांगलं. आणि बाहेर जाताना कृपया सनस्क्रीन यूज करा. कूलरचा तर बिलकुलच बघा हवा येत नव्हती जास्त चांगली, म्हणून तिकडे पूर्ण खरडे लावले साईड साईडनं, तरीसुद्धा हवा येत नाही आहे. म्हणजे तरी खिडक्या वगैरे बंद सर्व तिकडच्या, तरीसुद्धा बेडरूममध्ये कूलर नाही आहे ना, त्याच्यामुळे पंख्याची खूप गरम गरम हवा येते. तर आम्ही इकडेच डेरा टाकला आहे, हॉलमध्येच गादी आणली आणि इथेच आम्ही लेटतो कूलर समोर, कारण आतमध्ये राहण्याची इच्छा होत नाही, खूपच गरमी आहे. एखादी पाहुणे येऊन गेले घरी तर म्हणायचे की हे कसे पारध्यासारखे राहत आहे, सर्व बाहेरच गादी दिवसभर. पण काय करणार, गरमीच तशी होती की आतमध्ये नाही राहू शकत छोटे मुलं.